डॉक्टर राजेंद्र प्रसाद, भारताचे पहिले राष्ट्रपती. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते आणि त्यांचा जन्म 3 डिसेंबर 1884 रोजी बिहारमधील सिवान जिल्ह्यातील झेरादेई गावात झाला होता. ते एक महान स्वातंत्र्य सेनानी, वकील आणि राजकारणी होते. त्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाची भूमिका बजावली. शिक्षण आणि कार्य. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी कोलकाता विद्यापीठातून कायद्याचे शिक्षण घेतले. 1911मध्ये त्यांनी कोलकाता उच्च न्यायालयात वकिली सुरू केली. 1920मध्ये ते महात्मा गांधींच्या नेतृत्वाखालील असहकार आंदोलनात सहभागी झाले. 1934मध्ये ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष बनले. 1946मध्ये ते संविधान सभेचे अध्यक्ष म्हणून निवडले गेले. 1950मध्ये भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून त्यांची निवड झाली आणि त्यांनी 1962पर्यंत राष्ट्रपतीपद भूषविले. राजकीय कारकीर्द. डॉक्टर राजेंद्र प्रसाद एक निष्ठावान देशभक्त आणि गांधीवादी विचारसरणीचे समर्थक होते. त्यांनी भारताच्या स्वातंत्र्यलढ्यात सक्रियपणे भाग घेतला. 1942च्या भारत छोडो आंदोलनात त्यांना अटक करण्यात आली होती. भारताचे राष्ट्रपती म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी देशाच्या विकासासाठी अनेक महत्त्वपूर्ण कामे केली. ते एक साधे आणि विनम्र व्यक्तिमत्व होते. पुरस्कार आणि सन्मान. 1962मध्ये त्यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या स्मरणार्थ भारत सरकारने त्यांच्या जन्मदिनानिमित्त 3 डिसेंबर राष्ट्रीय मेधा दिवस घोषित केला आहे. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचे भारताच्या इतिहासात एक महत्त्वाचे स्थान आहे. त्यांची देशभक्ती, त्याग आणि समर्पण नेहमीच प्रेरणादायी आहेत.